आणि मला हा दोन हजार सोळाचा पेपर दाखवला. मित्रांनो, वाशीमध्ये मिटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये आपण हा पेपर दाखवला होता. त्या पेपरची सुरुवात अशी आहे की सात हजार आठशे चाळीस सात हजार आठशे सत्तेचाळीस ऑब्लिक दोन हजार चौदा ही I M A ने आपल्या विरुद्ध टाकलेली केस आहे. दोन हजार चौदाला दोन हजार चौदाला यांना स्टे मिळाला नाही, त्यांना हा कोर्स बंद करण्याची सरकारची पर-, कोर्टाची परवानगी मिळाली नाही, म्हणून हे पुनर्विचार याचिका घेऊन दोन हजार सोळाला कोर्टात गेले आणि त्या कोर्टच्या ऑर्डरमध्ये असं म्हटलेलं आहे, heard learned counsel for the parties at this stage there is a no necessity for granting interim relief. म्हणजे यांना स्टे देण्याची गरज नाही. I am एच्या ह्या कोर्ससाठी स्टे मिळालेला आहे का? आता त्याच्यामध्ये खाली विस्तृत मध्ये असं लिहिलेलं आहे, दोन हजार पंधरा सोळाला कोर्स सुरू झाला नाही म्हणून तिथून पास आउट झालेल्या डॉक्टरांना कोर्सचे लाभ मिळणार आहेत का? कोर्स सुरू नाही तर लाभ मिळतील का? आणि त्यामुळे कोर्टाचा निर्णय कदाचित दोन हजार सोळाला पूर्ण होईल, त्यानंतर आपण त्याच्यावरती विचार करू. ह्या एका कागदानंतर I M A पुन्हा चार वेळा कोर्टात गेलेली आहे इंटरिम रिलीफ घेण्यासाठी, दोन हजार वीस ला, एकोणीस ला, एकवीस ला, चोवीस ला, पंचवीस ला. आतापर्यंत त्यांना स्टे मिळालेला नाही. परंतु मुख्यमंत्र्यांना केवळ एकच कागद दाखवला आणि त्यांना मिसगाईड केलं गेलं आणि आता आपल्याला अधिकृतपणे मुख्यमंत्री कार्यालयामधून हा पेपर आलेला आहे. आता हा पेपर आपण स्वीकारायचा का? जर हा पेपर आपण स्वीकारला तर आपण रस्त्यावर येऊ, क्रॉस पेटीमध्ये आपल्यावर गुन्हे दाखल होतील. मला सांगा, वाघेला जज यांची दोन हजार सोळाची कोर्ट ऑर्डर आपण होमिओपॅथी डॉक्टरांनी स्वीकारायची का? ही कोर्ट ऑर्डर I M A ने रात्री रात्री दिवसा नाही, रात्रीचा खेळ चाले, रात्री दाखवली मुख्यमंत्र्यांना आणि ती आपण स्वीकारायची का? एक मुखाने इथे कुणीही आमदार आले आणि मुख्यमंत्र्यांचे प्रतिनिधी जरी आले आणि त्यांनी ही वाघेला जज साहेबांची कोर्ट ऑर्डर दोन हजार सोळाची दाखवली तर आपण कुणीही होमिओपॅथी डॉक्टर ती बहुमताने स्वीकारणार, कारण ही स्वीकारली तर आपणच आपल्या अंगावरती पायावरती धोंडा मारून घेतल्यासारखी होईल, शेख चिल्लीसारखी अवस्था होईल. त्यामुळे कोर्टामधली ही ऑर्डर आपण स्वीकारणार नाही. या उलट आपण असा प्रश्न त्यांना विचारायचा, जर ही दोन हजार सोळाची कोर्ट ऑर्डर स्ट्रॉंग होती तर कोर्स सुरू का राहिला? दुसरा प्रश्न त्यांना विचारायचा, दुसरा प्रश्न त्यांना असा विचारायचा की जर कोर्स सुरू झाला याचा अर्थ ह्या कोर्ट ऑर्डर मध्ये दम आहे का? दहा वर्ष कोर्स सुरू आहे, ज्यावेळेस रजिस्ट्रेशन देण्याची वेळ आली त्यावेळेस यांनी हा कागद पुढे केला, म्हणजे हा कागद खरा आहे का खोटा? तो होमिओपॅथी डॉक्टरांचं भविष्य सुखद करणार आहे का दुःखद करणार आहे? एक मुखाने आपण ही कोर्ट ऑर्डर स्वीकारायची नाही म्हणजे.